राम समर्थ शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवास येई परी वियोगाचे दुःख अनिवार्य होई तुम्ही विचारी सुज्ञा आहात थोडासा करावा विचार सर्व सत्ता रामरायाचे हाती तेथे आपल्या मानवाची काय गती विचाराने दुःख सारावे सर्वांचे समाधान राखावे सर्व रामार केले रामार्पण हा नव्हे शब्दांचा खेळ जाणं अर्पण केल्याची खूण न लागावी काळजी तळ जाणं परमात्म्याचे रक्षण कोणतीही स्थळी कोणतीही काळी असते हा भरवसा याचा अनुभव प्रत्येकास आहे खासा ठेवा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास तापास उपास हा शब्द अलीकडील जाणं त्याच्या पुढे एक पाऊल टाकून उपासनेत राहावे आपण तेथे आहे निर्धास्तपण उपासा पुढील ठाण उपासना मुख्य जाणं उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सान्निध्य जाणं शेजार असता रामाचा दुःखाचे काळजीची काय वारता जैसा सूर्यप्रकाशता काळोखाचा नाश होईल तत्वता एवढे आता ऐकावे माझे राम उतरेल सर्व ओझे स्मरता रामाला तो देईल समाधानाला देवाकडे करावी विनंती देहदुःख अतिफार होई रामाचा विसर आता द्या नामाचे अखंड स्मरण देवा देह केला तुला अर्पण परमात्मा दयाळू फार आपले हिताचे करील हा ठेवावा निर्धार मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा विश्वास न सोडावा आता धीर सदा घ्या भगवंताचे नाम जेणे कृपा करील रघुनंदन राम कृपाळू दिनांचा नाथ तो सर्व काही पाहत आपले प्रारब्धाने आलेले कर्म ते त्यास न विसरता करावे अर्पण सुखाने घ्या नामस्मरण कृपा करील रघुनंदन हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास मागील गोष्टींची आठवण पुढील गोष्टींचे चिंतन हेच दुःखाला खरे कारण स्वार्थ म्हणजेच आपलेपण म्हणून माझा मीच दुःखाला कारण आपण आपलेपणाने वागत गेले सुख दुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले सुख दुःखात चित्ताची न आहे स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुखदुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते दुःखाचे मूळ कारण जगत जगदसत्य मानले आपण आजचे बोधवचन जोपर्यंत देही मी ही भावना तोपर्यंत दुःखाच्या यातना सारांश देहतादात्मक याचेच नाव दुःख जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ